पालघर लोकसभेसाठी बहुजन विकास आघाडीकडून राजेश पाटील यांनी उमेदवारी अर्ज भरला. बहुजन विकास आघाडीचा अजेंडा हा विकासाचा अजेंडा आहे. गेली तीस वर्ष हितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना आम्ही जिल्ह्यात विकासाचा अजेंडा राबवला आहे, असे वक्तव्य पालघर लोकसभा क्षेत्रासाठी उमेदवारी अर्ज दाखल केल्यावर राजेश पाटील यांनी सांगितले.
बहुजन विकास आघाडीचा मूळ अजेंडा तो म्हणजे विकास. आज आम्ही गेले तीस वर्ष लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्ही विकासाचाच अजेंडा पकडलेला आहे. त्याच्यामुळे जो विकास आम्ही वसई विरार शहर महानगरपालिका, वसई तालुका किंवा जो काही तिकडे तिकडे आमच्या सत्ता आहेत त्या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्लस जिथे आम्ही नाही तिकडच्या लोकांना सुद्धा आम्ही देण्याचा खूप प्रयत्न करतोय. आमचे माजी खासदार बळीराम जाधव असताना खासदार त्यांनी एक आपली रेल्वे डहाणूपर्यंत नेली, ती कोणाला शक्य होत करता आली नाही. त्याचप्रमाणे वसईला जो निघणारा गॅस आहे तो गॅस गुजरातला जायचा, परंतु तो वापर इथे त्याचा होत नव्हता. त्यावेळी सुद्धा हा जो गुजरातवरनं गॅस पाईपलाईन इकडे पालघर जिल्ह्यातल्या लोकांसाठी आणली आणि त्याचं आज काम सगळ्या ठिकाणी चालू आहे, घरोघरी गॅस कनेक्शन मिळणार आहे. आणि त्याचप्रमाणे महानगरपालिका हद्दीमध्ये तीन हजार कोटी सॅटेलाइट सिटीसाठी महानगर खासदार साहेब असताना, म्हणजे एक खासदार हा लोकसभेमध्ये जाऊन काय करू शकतो हे एकदम चांगलं उदाहरण म्हणजे बळीराम जाधव साहेब. चिन्ह हा आजचा विषयच नाही मिळत. आम्ही फॉर्म भरला, आम्ही मागणी केलेली आहे. आमची जी पारंपरिक सिटी ज्यावर आम्ही लढतोय त्याची आज आम्ही मागणी केलेली आहे आणि कायदा सांगतो फर्स्ट कम फर्स्ट प्रेफरन्स आम्हाला मिळेल.
तीन तारखेपर्यंत अर्ज दाखल करण्याची मुदत असून यावेळी आमच्या पक्षातील अनेक इच्छुक उमेदवार आहेत, त्यांचेही अर्ज दाखल करण्यात येतील. त्यामुळे मी रिंगणात आहे असे मला वाटत नाही.
मी रिंगणात वैयक्तिक उमेदवार म्हणून आज फॉर्म भरलेला नाही, त्याच्यामुळे असं सांगता येणार नाही मी रिंगणात उतरलोय. अजून खूप लोकांचे फॉर्म भरायचे. आमचे मनीषाताई आहेत, कडव साहेब आहेत, संतोष गोखले आहेत, बळीराम जाधव साहेब इच्छुक उमेदवार, त्याच्यापैकी कोणतरी अजून निश्चित झालेलं नाही. बहुजन विकास आघाडी रिंगणात आहे, आप्पा रिंगणात आहे, हे आम्ही मानून चालतोय. त्याच्यामुळे जे कोणी समोर उमेदवार असतील त्यांच्या पक्षाचे त्यांनी लढवतील, पण आमचा उमेदवार आप्पा या हिशोबाने आम्ही बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते चालतोय.